जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो मी पोलीस खात्यात चौतीस वर्षे सेवा केल्यानंतर आता शिवसेनेमध्ये सोळा वर्षापासून कामकाज करतो बार्शीमध्ये आपण पाहतोय की अनेक युवक या ठिकाणी शंभर आकडा गाठात आला की आतापर्यंत आत्महत्या या ठिकाणी होत आहेत कारण त्याला फक्त केवळ आणि केवळ खाजगी सावकारीमधनं या ठिकाणी आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे परवाच सौंदर्य गावामध्ये आमचा राजेश चिपडे या ठिकाणी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे त्याचं कारण सुद्धा तेच आहे तेही उजेडामध्ये आता लवकरच येईल मध्ये सुद्धा एक गुन्हा दाखल झाला अनेक गुन्हे दाखल करत असताना ए आर जे आहेत टीडीआर मार्फत यामध्ये का त्यांचं मत घ्यावं लागतं पोलिसाला की याच्याकडे कायदेशीर लायसन आहे का एवढंच त्या मता, मता मागचं कारण असतंय अन्यथा लगेच गुन्हा दाखल करायला पोलिसाला काही सुद्धा अडचण नाही आणि त्याच ठिकाणी दक्ष असे अधिकारी सायकर साहेब आहेत एसपी कुलकर्णी साहेब आहेत या ठिकाणी कुकडे साहेब आहेत ढेरे साहेब सगळे अधिकारी अत्यंत वैराग पागरीत चांगले आहेत माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जेवढे अर्ज पेंडिंग असतील केवळ एआरकडून काय आला नाही म्हणून त्या ठिकाणी न थांबता था। एक्स्प्रशनचे गुन्हे दाखल करा जबरी चोरीचे दरोड्याचे गुन्हे दाखल करा कारण रिकव्हरी करता यांना जो त्रास दिला जातो घरी गुंडगिरी करणारी माणसं पोरं महिला या ठिकाणी वापर केला जातो त्या ठिकाणी पाठवल्या जातात आणि आब्रू खातर हा माणूस या ठिकाणी आत्महत्या करतो कुटुंब उघड्यावर पडत आहेत तर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी अनेक वेळा आव्हान केलंय माननीय के राजाभाऊ राऊत आम्ही सगळे एकत्र आम्ही काम करतोय इलेक्शन संपलेलं आहे राजकारण सोडून द्या यापुढे कुणालाही कुठला सावकार बँकेबद्दल सुद्धा बावनकुळे साहेबांनी सांगितलंय की जुलै एंड पर्यंत कुठल्याही बँकेनं माझ्या शेतकरी किंवा कामगाराला त्रास द्यायचा नाही हरेसमेंट करायची नाही ना करा ना। त्यांच्या रिकव्हरीसाठी त्यांना धमदाटी करायची नाही या पद्धतीचं बावनकुळे साहेब सुद्धा बोललेले आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी जे खासगी सावकार असतील डायरेक्ट मोका लावा त्याला तो सावकारी करायचा अधिकारच नाहीये आणि मग असा असताना माणसाचा जीव गेल्यावर कारवाई करण्यापेक्षा प्रिव्हेंटर इज बेटर दॅन क्युअर या पद्धतीनं या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे पोलिसात सगळ्याचा बाप असतो गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्या त्या एरियाचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याशिवाय दादागिरी कुणी करायचं कारणच येत नाही आज आपण हे सहकारी बद्दल झालं त्याचप्रमाणे या ठिकाणी मेडिकल हब आहे बारा बार्शीमध्ये अनेक बाकीच्या बाहेरच्या तालुका पुण्यापासून लोक या ठिकाणी मेडिकल क्षेत्रासाठी येतात दवाखाने देतात बाजारपेठ मोठी आहे बाकीचं आहे परंतु या ठिकाणी सोलापूर रोड असेल लातूर असेल बाकीचा इकडला खांडवी बसे असेल या ठिकाणी गुंडगिरी करणारी पोरं ज्यांच्यावर तीनशे सात तीनशे दोन बाकीचे गुन्हे दाखल आहेत समाजाचे हे काय म्हणतात त्याला शत्रू आहे अशा पोरांना अशा गुन्हेगाराला त्या ठिकाणी रिकव्हरी करण्यासाठी हे फायनान्स कंपनी फायनान्स कंपन्या आपण त्यावेळेला महिलांच्या तोडल्या मोडल्या जाळल्या बजाज इक्विटा फायनान्स या ठिकाणी हे सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी अशी गुंडगिरीची टोळे रस्त्यावरती त्यांना कुठलाही अधिकार फायनान्स कंपनीच्या माध्यमातून नाही की कुणाची गाडी हरवायची त्याचं काय हे चेक करायचं त्याला एवढे आपतेत म्हणायचं ती गाडी काढून घ्यायचा अधिकार तुम्हाला नाही आहे तीनशे ब्याण्णव दोन पोर असतील चार चार ते चारच्या आतमध्ये असतील तीनशे ब्याण्णव गुन्हा दाखल झाला पाहिजे पाच पोर असतील त्याच्यावर असतील दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कुठल्याही फायनान्स कंपनीला या ठिकाणी असा करण्याचा अधिकार नाही कोर्टात त्यांनी काय असेल त्या वैयक्तिक त्या गाडीबद्दल त्या व्यक्तीबद्दल त्या फायनान्स म्हणजे ह्याच्या कर्जाबद्दल ऑर्डर घेतली पाहिजे त्याला इथं बाकीच्या गाड्या जातात माणूस बायको बरोबर आलेला असतो लेकर शाळेत सोडायला आलेला असतो इथं मेडिकल करता एक पेशंट ऍडमिट असतो त्याला वागायला आला असतो त्याला काही औषधं किंवा दसमी पुरवायला इथं घेऊन आल्यावर हे फार जणू काय जाळ्यात पकडल्यासारखं पकडायचा दोन चार तास खेळवायचा बाया माणसं उभा महिला उभा मुली उभा आणि पुन्हा काय होतंय का बघायचं पैसा अडका परस्पर काय दोन पाच ला हजार दिले की त्याला सोडून द्यायचा आणि जर देतात नसेल तर मग ती गाडी कुठेतरी त्याच्या गोडाऊनला जमा करायची जमा केल्यानंतर आज आज एक गाडी जमा केलेली आहे अकरा हजार काहीतरी हप्ता त्यांचा दोन का तीन काय हप्ते राहिलेत पुण्याचा कोणतरी शहाणा कोण आहे त्याला बघतो मी पुण्यात मीच आहे ना पुण्यामध्ये कोण आहे पुण्यात बाप गुन्हेगाराचा मीच आहे या दृष्टीकोनात ना या ठिकाणचा कोणतरी पोरगा सांगतो सोलापूर वाल्यानंतर ना आम्ही कळवलंय सोलापूरला सोलापूरवाला म्हणतो पुण्याला कळवलाय अरे कोण आहे तू हो अरे हो तू गाडी आडवणारा कोण तुला तिथं रस्त्यावरती गाडी अडवायचा सीआरपीसी ज्या पोलीस कायद्याप्रमाणात तुला अधिकार नाहीये तुमचं एक्स्ट्रॉर्शन ना आहे तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस तीनशे ब्याण्णव तीनशे पंच्याण्णवचे चे गुन्हे पोलिसांनी या ठिकाणी सो मोटो दाखल केले पाहिजे सो मोठो का होत नाही आपला कुठलाही लागे बंदे त्या पोरांबरोबर नाही तुम्हाला हे सुधारण्यासाठी ठीक आहे गुन्हेगाराला सुधारवणं आमचं काम आहे परंतु त्यांनी आमच्या समाजाला आमच्या मायमावणी माता भगिनी शेतकरी कामगार विद्यार्थी विद्यार्थिनी किंवा यांना त्रास देणं हे आम्ही सहन करणार नाही आणि त्याच दृष्टिकोनातनं माझं बार्शी पोलिस टेशियनचे कुकडे साहेबांची फोनवर झालं होतं साहेब म्हणले होते मी याची मिटिंग एकदा घेऊ आणि त्यांना वॉर्निंग एकशे एकोणपन्नास नोटीस देऊन टाका तुम्हाला रस्त्यावर आणावायचा अधिकार तुम्ही दाखवा आम्हाला कुठल्या कायद्यानं तुम्हाला ती गाडी अडवायचा अधिकार आहे त्या गाडीला पैसे मागायचा अधिकार आहे अजिबात बात नाही तसंच सावकारी बद्दल सुद्धा एआर सगळ्या डीडीआर यांनी जागा झालं पाहिजे तुम्ही लिस्ट डिक्लेअर करा ना की बार्शी मध्ये या दहा लोकांकडे कायदेशीर का, सावकारी करायचा लायसन आहे ते पण दोन टक्के असेल एक टक्का असेल काय टक्केवारी कायद्यानं सरकारनं जे मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे सांगा म्हणजे लोक त्यांच्याकडे जातील फालतूक जेबमध्ये चाललेली दादागिरी गुंडगिरी आणि अनेक जीव का या ठिकाणी याचे संसार उद्वत झाले माई लिख काय आईचा लेकरू गेलाय एखाद्या महिलेचा पती गेलाय मुलांचा बाप गेलाय हे कवा तुमचं हे थांबणार आणि थांबवायचं काम पुण्याईचं काम माझा पोलिसवालाच करू शकतो माझा तहसीलदारच करू शकतो दुसरं मध्ये ती ताकद नाही आहे आणि त्या दृष्टीकोनातनं या ठिकाणी कामकाज झालं पाहिजे आणि यामध्ये शिवसेना या पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी आम्हाला मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आम्ही बघतो काय करायचं ते कसलं गोडवून बिडावून जिथं कुणाच्या आव्हान करू की ज्याच्या गाड्या जपताय तिथं सगळे या आपण ते उधळून देऊ काय ते कुठला गुन्हा दाखल होतो बघतो आम्ही परंतु हे नाटकच थांबली पाहिजे आमचा रिक्षा सेनेचा अध्यक्ष आहे बाप्पा तुझा सुद्धा या ठिकाणी आमचं सांगणं आहे जर बेकायदेशीर काय चालला असेल त्याला पाठीशी अजिबात घालायचं नाही आपलं ते काम नाही आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्या खांडवी किंवा काय आणि त्यांचं मी टोल नाक्यावर माग आंदोलन केलं होतं टोल नाक्यावरती सुद्धा जे काही नेमले जातात आता फार कमी झाले परंतु तिथं गुन्हेगिरी करा जास्त गुन्हे असलेला माणूस मोठा पदाधिकारी तिथला आणि त्यांनी मग गाडी आमच्या माऊली माता भगिनी यांना अडवायचं अरवासचे बोलायचं पैसे वसूल करायचे हे चालणार नाही त्यांचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे त्याप्रमाणे त्या पोलिटिशियननी त्यांचं या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलं केलेलं आहे त्याप्रमाणे ह्या पोरांचं व्हेरिफिकेशन करा एकही गुन्हा दाखल असेल त्या पोराला रस्त्यावर येऊ देऊ नका अजिबात त्याला नैतिक अधिकार नाहीये आणि मूळ तर त्या फायनान्स कंपनीला अशा प्रकारे वसुली करण्याचा अधिकार कुठलाही ना नाही अजून एकदा मजा सगळ्या महेंद्रा महिंद्रा कुठले फायनान्स आहेत त्यांना आम्ही पत्र शिवसेनेच्या माध्यमातून देतो आणि जर हे चालूच राहिलं तर मात्र आम्ही कायदा हातात घेतला तर हे पोलिसाचं अपयश असेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे पत्रकारांनी सुद्धा ही बाजू थोडी लावून धरली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्याला आवाहन करतो यापुढं